डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदे गाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅट ची भव्य अशी वास्तव श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज चौका फक्त सहा किलोमीटर अंतरावर हवेशीर ठिकाण नायर डेव्हलपर्स डब्ल्यू नायर डेव्हलपर्स राजू नायर मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंचाहत्तर बनावट कागदपत्र तयार करून न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणाऱ्या टोळीचा नाशिक रोड पोलिसांनी पर्दाफाश केल्याची माहिती नाशिकचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद झाली दहशतवादी विरोधात पथकाचे पोलीस अंमलदार पवार हेमंत मेड राहुल मेहंदळे यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत हॉटेल आणि लॉजिंग बोर्डिंग चेक करत असताना रेल्वे स्टेशन जवळ साई लॉजमध्ये थांबलेल्या संशयितांकडे चौकशी केली असता या संशयित टोळीचा छडा लागला पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये संशयित अवधेश नारायण रामधन उपाध्याय संशयित नितीन नाथा महाले संशयित अरुण पंजाबराव गरुड आणि संशयित सचिन कैलास शिरसाट यांना अटक करण्यात आली आहे नाशिक रोड पोलिसांना संशयितांकडे दस्तऐवज आढळून आले असून संशयितांनी या बनावट कागदपत्रांच्या आधारे नाशिक सिन्नर पुणे आदी ठिकाणी न्यायालयात बनावट जामीन मिळवून दिल्याचा संशय आहे दरम्यान या टोळीचा आवाका आणि व्याप्ती तपासणीचं काम नाशिक रोड पोलीस सध्या करीत आहे नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे निरीक्षक बडे बडेसाहेब नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यंशी आणि त्यांच्या पथकाकडून या प्रकरणी सखोल चौकशी केली जात असून संपूर्ण महाराष्ट्रात या संशय टोळीची व्याप्ती असण्याचा संशय व्यक्त केला जात आहे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर हॉ असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं वेगवेगळ्या ह्याच्या कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार अठरा एक्कावन्न पवार पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते चार इसम त्यांना संशयितरित्या या ठिकाणी वाटले तर त्या सदर चार इसमांकडं चौकशी चा केली असता त्यांच्याकडं काही बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती थी ह्या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या वेग न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्या कामी कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे बनावट पॅन कार्ड बनवणे बनावट सात बारा उतारे या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास ए पी आय सूर्यवंशी या ठिकाणी करत आहेत सदरची जी कामगिरी आहे ती माननीय सी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन मध्ये डीबीचे अधिकारी कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेला आहे नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे सिन्नर मधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं जा सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे साथी वापर आजुन ही कागदपत्र फक्त कोर्ट जामिनीसाठीच त्यांनी वापरली की अजूनही काही वेगळी शंका आहे की अजून दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा बरोबर विभागाकडून त्याची तपासणी करण्यासंदर्भात काय पावलं होतं सध्या ही कोर्ट तपासा कामी वापरली गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्याचा वापर झालेला आहे का ह्याचा तपास पोलीस करत आहेत संघटित ही सगळे संशयित आहेत हे फक्त नाशिक आहे की याचं जाळ राज्यात पसरल्याचा संशय सध्या जे आरोपी आहेत ते नाशिकपुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे पण याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहेत सिन्नरमध्ये वापरलेले आहेत तर त्याच्यामुळे असू शकतंय तपासावले त्या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होते आहे जर कुणी लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई होईल चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा